नमस्कार, मी शीतल आणि Shital's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोणतीही पूर्वतयारी न करता तांदळाच्या पिठाचा झटपट होणारा नाश्ता. आता इथे मी एका भांड्यामध्ये 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे रेशनिंगच्या तांदळाचं पीठ आहे आणि शिवाय हे जाडसर दळलेलं पीठ आहे, जसं की आपण घावणांना वगैरे वापरतो तसंच. आता या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बारीक चिरलेला टोमॅटो आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, जसं की किसलेलं गाजर, किसलेलं बीट, जेणेकरून पौष्टिकता वाढेल. त्याचनंतर मी इथे कोथिंबीर बारीक चिरलेली टाकलेली आहे आणि याच्यामध्ये तिखट आणि चाट मसाला हे आपण नंतर वापरणार आहोत. आता आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. आता या पिठामध्ये आपण लागेल तसं पाणी ॲड करणार आहोत. आता इथे मी पूर्ण 1 तांब्या पाणी घेतलेलं आहे. जसं जसं लागेल तसं आपण आता याच्यामध्ये पाणी टाकत जाणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथं माझं ऑलमोस्ट बॅटर रेडी झालेलं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी. तांदूळ जर जुने असतील तर जास्त पाणी लागेल आणि तांदूळ जर नवीन असतील तर कमी पाणी लागेल. इथे ऑलमोस्ट मी 1 तांब्या पाणी घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता इथे मी नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण तेल सोडून घेणार आहोत. पॅनला सगळ्या बाजूंनी तेल लावायचं आहे. त्यानंतर आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ खाली राहणार नाही.
आणि आता फुल गॅसवरती आपण आपलं बॅटर असं टाकून घेणार आहोत.
आता आपण याच्यावरती आपण जे तिखट घेतलं होतं, इथे मी घरगुती मसाला घेतलेला आहे, ते आपण टाकलं आहे आणि त्याचबरोबर चाट मसाला टाकणार आहोत. आता इथे आपण एक 5 मिनटं झाकण ठेवून घेणार आहोत. आता इथे माझे 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण उघडतोय. तुम्ही बघू शकता आपलं घावण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि आता आपण हे उलटं करून घेऊयात. दोन्ही बाजूनी घावण आपण भाजून घेणार आहोत. आता इथे मी पलटी करते आणि बघा खूप छान आणि जाळीदार असं घावण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ असे घावण हे टाकून घेऊ शकता. तुम्हाला मऊ आवडत असेल तर तुम्ही जाड टाका, जर तुम्हाला असे क्रिस्पी आवडत असतील तर तुम्ही बॅटर अजून पातळ करा.
त्याचबरोबर मी आता दुसरे पण घावण टाकून घेत आहे. सेम प्रोसिजर आपल्याला फॉलो करायची आहे. तेल टाकायचं आहे, पॅनला सगळ्या बाजूनी ग्रीस करायचं आहे, बॅटर चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तिखट टाकायचं आहे आणि चाट मसाला टाकायचा आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये चिरलेली मिरची टाकायची असेल तरीही तुम्ही मिरची टाकू शकता. जर मिरची टाकली तर याच्यामध्ये तुम्ही मॅगी मसाला वापरा, त्याचीही टेस्ट खूप छान येते. तुम्ही हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. यासाठी कोणतीही नारळाची चटणी लागत नाही. एक टॅमॅटो सॉसबरोबर आपण हे घावण असे खाऊ शकतो आणि झटपट चटणीही करायची नाही, एक झटपट होणारा हा नाश्ता आहे. त्याचबरोबर आपण इथे कोणतीही पूर्वतयारी करत नाही आहोत, तसंच याच्यामध्ये आपण कोणताही सोडा टाकत नाही आहोत, इनो टाकत नाही आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारा हा नाश्ता आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.